नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मंगळवेढा प्रांत कार्यालयासमोर प्रहारचे बेमुदत आंदोलन सुरू. शहरातील कृष्ण तलावावरील सुशोभीकरणाचे ब्लॉक व लाईट पोलचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे, ते पुन्हा चांगले करावे. बालाजीनगर येथील पोलीस पाटील हे बोगस डॉक्टरकीचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांना त्वरित निलंबित करावे. मंगळवेढा शहरातील दामाजी चौकातील नगरपालिकेचा मुरूम चोरणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्यास का टाळाटाळ केली जात आहे, याचा खुलासा करावा. शाळा नंबर पाच व इंग्लिश स्कूल शेजारील पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट होत आहे, ते त्वरित थांबवा. नागणे गल्लीतील अडसूळ बोळामध्ये गटारीवर त्वरित झाकण टाका. शहरातील गतिरोधक निघून गेले, पण त्या ठेकेदारांवर काय कारवाई केली याचा जनतेला खुलासा करावा. तहसील कार्यालयाच्या शेजारील नवीन पाण्याची टाकी खराब बांधली व वेळेत पूर्ण झाली नसल्याने त्या ठेकेदारावर त्वरित कारवाई करा. लमाणतांडा येथील सार्वजनिक वाचनालयात माजी सरपंचाचा संसार चालत असलेला तो बाहेर काढून गावातील विद्यार्थी विद्यार्थ्यांना सार्वजनिक वाचनालय खुले करून द्या. लमाणतांडा येथील समाज मंदिरात खाजगी पतसंस्था चालवत असलेल्या चेअरमन व संचालक मंडळावर गुन्हा दाखल करा व दोन हजार एक पासून त्यांच्याकडून ग्रामपंचायत कर वसुली करून समाज मंदिर गावातील लोकांना खुले करा. भारत भालके अकॅडमी ही शासकीय सांस्कृतिक भवनात चालत आहे. त्या भवनावर तीन मजली इमारत परवानगी न घेता बांधली, त्यावर अधिकारी का बोलत नाहीत व त्या सांस्कृतिक भवनात गावातील एकही कार्यक्रम होऊ देत नाहीत, ते गावकऱ्यांना कार्यक्रमासाठी खुले करा. व नंदेश्वर येथील लक्ष्मण करे या एका व्यक्तीचे अतिक्रमण न काढता संपूर्ण गावातील काढा अशा विविध विषयांवर प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटना व प्रहार अपंग संघटना यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात प्रहार अपंग क्रांतीचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराया माळी, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील, तालुका उपाध्यक्ष संजय राठोड, शहराध्यक्ष युवराज टेकाळे, तालुका संपर्क प्रमुख शकील खाटीक, शशिकांत पवार, रविनाथ पवार, आकाश पवार, आशिष पवार, संदीप राठोड, सर्जेराव पाराध्ये, सतीश जावळे, धनंजय माने, मिथुन पवार, अक्षय पवार, संग्राम राठोड, सचिन राठोड, विजय पवार, अनिल धोडमिसे, नागेश मुदगुल, लक्ष्मण करे, रामा करे आंदोलनात सहभागी आहेत. आज आंदोलन सुरू होताच बालाजीनगर येथील सार्वजनिक वाचनालयातील सरपंचाचा बिस्तार बाहेर काढण्याचे काम सुरू झाले होते. यावेळी जर अधिकारी लोकांनी याकडे दुर्लक्ष केले तर प्रत्येक कार्यालयात घुसून अधिकाऱ्यांची तोंडे काळे करणार असे प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी सांगितले आहे.
मी प्रहार जनशक्ती पक्ष तालुका उपाध्यक्ष संजय राठोड. आमचा लमानतांडाचा विषय म्हणजे पोलीस पाटील हा शासकीय कर्मचारी असून बोगस डॉक्टर डॉक्टरकीचा धंदा करत आहे आणि गेली काही चार पाच वर्ष झाले तो बोगस डॉक्टरकीचा धंदा करतो व शासनाची पोलीस पाटील पदावर राहून शासनाची पगारही घेतो. आणि जर पोलीस पाटीलच जर शासनाचा कायदा पायदळी तुडवत असेल तर त्या पद पदावर राहण्याचा त्याला अधिकार आहे का, हे मग आम्हाला शासनाला विचारायचं आहे व त्याचं त्वरित निलंबन करून घ्यावं. त्यांचं निलंबन झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. व समाजा स समाज मंदिर आमचं एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्याच्यावर कोण शिलालेख आहे, आमच्याकडे उत्तर आहे, सगळे कागद आहेत, तरीसुद्धा शासन त्याला खाजगी बँकेनं जे कब्जा केला समाज मंदिरावर त्या तो तरी त्यांना खाली करावं व त्यांना त्या दो ज्या ज्या साली पतसंस्था स्थापन केली समाज मंदिरामध्ये त्या सालापासून त्यांना दंड आकारणी करण्यात यावं व त्यांच्यावर योग्य ती कारवाई प्रशासन करावं.
तेवढंच घ्या. जेव्हा
फक्त हरू नका.
मी मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे उपविभागीय का कार्यालयासमोर प्रहारकडून गेले दोन आज दुसरा दिवस आहे आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन. खरं म्हणजे तर आमच्या प्रहारच्या प्रमुख मागण्या आहेत की बालाजीनगर येथील जे सार्वजनिक वाचनालय आहे ते माजी सरपंचाच्या ताब्यात आहे, म्हणजे तो स्वतः तिथे राहतोय, ते खुले करावं. समाज मंदिर जो समाजासाठी बांधलेलं आहे ते समाज मंदिर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बांधलेलं आहे, पण ते आज तागायत हा म्हणजे खाजगी पतसंस्था चालवत आहेत. ती पतसंस्था खाली करून समाजासाठी ते समाज मंदिर खुलं करावं. गावात जो पोलीस पाटील आहे तो बोगस डॉक्टरकीचा व्यवसाय करीत आहे, तो बोगस डॉक्टरकीचा व्यवसाय जो करत आहे पोलीस पाटील त्याचं त्वरित निलंबन करावं. आणि नंदेश्वर येथील जे लक्ष्मण करे आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतो तो अन्याय त्वरित थांबवावा. मंगळवेढा नगरपालिकेचा जो दामाजी चौकातील मुरुम चोर ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. मंगळवेढा शहरातील लोकांना पाण्याच्या टाकीचं जो नवीन पाण्याची टाकी आहे गेली चार वर्षे झाले बांधत आहेत, त्या पाण्याच्या टाकीचं पाणी कधी मिळणार, त्या जो ठेकेदाराने विलंब लावला त्या ठेकेदारावर दंड झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तर या मागण्या घेऊन आम्ही मंगळवेढा शहरातील जो कृष्ण तलाव आहे, त्या कृष्ण तलावावरील जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक निकृष्ट दर्जाचे बसवले आहेत. लाईटचे पोल हे फुटापर्यंत खड्डा खांदून बसवलेले आहेत. अशा ह्या निकृष्ट कामाच्या दर्जावरती या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे. यासाठी आम्ही प्रहार करून त्यांची डोळे उघडण्यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु या आंदोलनाकडे प्रत्येक अधिकाऱ्यांनी दहा दहा टक्के टक्केवारी घेऊन केल्यामुळे ह्या आंदोलनाकडे ते दुर्लक्ष करीत आहेत. पण त्यांना आम्ही जाग आणल्याशिवाय प्रहार संघटना गप्प बसणार नाही. यासाठी हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत निर्णय योग्य घेत नाहीत तिने किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही त्या ठेकेदारावरती, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. आणि बालाजीनगरमधील जे समाज मंदिर आहे ते जोपर्यंत समाजासाठी खुलं होत नाही तोपर्यंत हे प्रहारकडून आंदोलन सुरूच राहील.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.